तर दुसरीकडे जालना जिल्ह्यावर देखील दुष्काळाचं सावट पसरलंय. 7 मध्यम प्रकल्पामध्ये 41.74% इतका पाणीसाठा आहे. 57 लघु प्रकल्पामध्ये 33.62% इतका जलसाठा शिल्लक राहिलाय. लघु पाटबंधारे विभागाचं मात्र याकडे दुर्लक्ष दिसून येतोय. जालन्यामध्ये आतापासूनच पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. जणू दुष्काळ जालनेकरांच्या पाचवीलाच पुजलेला आहे. मागच्या वर्षी दुष्काळाचे चटके सहन करावे लागले होते. जालनेकर ते विसरलेले नाहीयेत, मात्र आज आत्ताही पुन्हा एकदा दुष्काळाचं सावट जालनेकरांवरती पसरलंय. जालना जिल्ह्यामध्ये एकूण 64 प्रकल्प असून त्यामध्ये 7 मध्यम तर 57 लघु प्रकल्प आहेत.
लघु प्रकल्पामध्ये असलेला 33%च पाणीसाठा, या 33% पाणीसाठ्याचं काटेकोरपणे नियोजन होणं गरजेचं आहे. मात्र या लघु प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित देशमुख हे कोणत्याही प्रकल्पाला प्रत्यक्ष भेटी न देता, कोणता आढावा न घेता शेतकऱ्यांना वेळ देत नाही, टाळाटाळीची उत्तरं देत आहेत. त्यांनी त्यांचं कामकाज सुधारावं हा आमचा त्यांना इशारा आहे. आणि या अशा बेजबाबदार अधिकाऱ्याची प्रशासनानं तात्काळ हकालपट्टी करावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या कार्यालयात निर्णायक आंदोलन करण्यात येईल.